महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार यांचा वाढदिवस करण्यात आला साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने व चेंबूर तालुकाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमाला उपस्थित मुंबईचे उपाध्यक्ष मुबारक खान, नवा काळचे उपसंपादक शंकर कडव, तालुका अध्यक्ष दीपक सावंत, तालुका अध्यक्ष संजय कांबळे, मुंबईचे उपाध्यक्ष युवक श्रीपाद खानोलकर, मुंबई सचिव जितेंद्र शिंदे, प्रभाग अध्यक्ष भालचंद्र दळवी, महादेव शिंदे, अध्यक्ष जगदीश दया, दक्षिण मध्य मुंबई जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, सचिव प्रवीण घाडके, सचिव रामचंद्र मिस्त्री, सचिव आप्पासाहेब काकडे, महिला बचत गट अध्यक्ष रोहिणी पवार, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत, तालुका सचिव मेजारे, उपाध्यक्ष शिवाजी पवार, उपाध्यक्ष संजय प्रजापती, सचिव दीपक बागुल, संदीप पाडवे, उपाध्यक्ष योगिता भुजबळ, उपाध्यक्ष वनिता गुडेकर, अनिता बागुल, युवकांचे अध्यक्ष संजय कोळी, लता कोकाटे तसेच अनेक नागरिक उपस्थित होते.